या ठिकाणी उपस्थित झाले. सर्वांना आपण चान्स देतो. या ठिकाणी नारायण जाधव साहेब या ठिकाणी आले, त्यांना विनंती करतोय की आपण या ठिकाणी गीत गावं.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, राजघटनेचे घटनाकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व महामातांना महापुरुषांना मी त्रिवार वंदन करतो. आज मी जे इथे आलोय त्याचं कारण सांगतोय. बोधिसेन माझे गुरुवर्य आहे आणि राजरत्न हे माझे मित्र आहेत, नाही मित्र आहेत आणि आम्ही नेहमी भेटतो. उठाव मंच याच्यामध्ये नेहमी आमचे गाणे असतात आणि म्हणून बोलू जाऊन निदान त्यांना शुभेच्छा द्याव्या आणि म्हणून मी बोधिसेन त्यांच्यावर एक गीत लिहिलेलं आहे. तर दादांच्या बरोबर मी सॉरी हा. झाला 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 आनंद आम्हाला झाला, झाला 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 आनंद आम्हाला झाला. एक 75वा एक 80वा. बोधिसेन गुरुजी राजगुरुजी आलो वाढदिवसाला, बोधिसेन गुरुजी आलो वाढदिवसाला. होते कुठे बोधिसेन आता आपण सगळे ओळखतात, ते दादा पण होते कुठे आता गेले कुठे, आठवा जीवन. धम्म प्रचार करताना मिळतो आहे मान, धम्म प्रचार करताना मिळतो आहे मान. कोण ओळखत नाही सांगा, कोण ओळखत नाही सांगा, जगामध्ये सांगावे तुम्हाला. कोण ओळखत नाही जगामध्ये सांगावे तुम्हाला. आलो वाढदिवसाला, आलो वाढदिवसाला. स्वभाव तुमचा साधा, स्वभाव तुमचा साधा, हसमुख सदा असता, अन जवळ घेऊन आम्हाला बुद्ध बाबा सांगता, जवळ घेऊन आम्हाला धम्म सांगता. गर्व आहे तुमचा, अहो गर्व आहे तुमचा या साऱ्या समाजाला.
आलो वाढदिवसाला, आलो वाढदिवसाला, आलो वाढदिवसाला, आलो वाढदिवसाला. त्रिरत्न बौद्ध महासंघ, मला वाटतं बदलापूर जनता फाउंडेशन, त्रिरत्न बौद्ध महासंघ, तुमचे नारायण मानतो उपकार, तुमच्या दोघेही संस्थांचे तुमचे मानतो उपकार, माझे गुरु आणि माझे आदर्श, आणि माझ्या आदर्शांचा तुम्ही केला सत्कार, माझ्या आदर्शांचा तुम्ही करता सत्कार. गाणे गाऊन जय भीम, गाणे गाऊन जय भीम करतो मी तुम्हाला, आलो वाढदिवसाला तुमच्या वाढदिवसाला. जय भीम. कारण मला अंधेरीला जायचं आहे, मी अंधेरीला राहतो, आपलं वय झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये अडचण अशी झालेली आहे, एवढ्या लांब कसं यायचं, पण यांच्या प्रेमासाठी इथपर्यंत मला यावं लागलं. आमचे तुमच्या प्रेमासाठी आलो, चला जय भीम. आणि मी एक सूचना करतो आपल्याला की मी बौद्धाचार्य नारायण जाधव अंधेरीला राहतो, परंतु मी बाबासाहेबांची आई भीमाई आणि बाबासाहेबांची सावत्राई जिजाबाई ह्या दोन विषय मी या वर्षावासामध्ये घेत आहे. ज्याला 4-5 वर्ष झालेली आहेत. तर मला वाटतं दादांकडे माझा नंबर आहे, तो माझा नंबर कोणी घ्यायचा असेल तर घ्या, 9969567617. जय भीम, जय भीम.